Taliban हे उभं करण्यामध्येच Pakistan चा हात आहे. Pakistan च्या ISI संघटनेनंच Taliban उभं केलं असं जगभर मानलं जातं आणि ते तथ्य आहे.
तथ्य आहे.
कारण त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना आश्रय देणं, त्यांना हत्यार मिळवून देणं, त्यांना जगापासून लपवून ठेवणं, या सगळ्यामध्ये Pakistan चा वाटा होता. त्यामुळं Taliban ला Pakistan नंच उभं केलंय.
afghanistan आतील जी जनता आहे ते भारतावर जाम खुश आहेत किंवा भारताला ते आपले भाऊ म्हणतात. एखादा माणूस जर तिकडे गेलेला आहे तर ते भारताला भाऊ म्हणतात, पण पाकिस्तानी कोणी गेला तर त्याला शिव्या घालतात.
अशा मोठ्या घटना घडवायच्या, म्हणजे प्लेन हायजॅक करायचं एखाद्या मॉलमध्ये किंवा अशा ठिकाणी किंवा जिथं लोक जास्त जमतात अशा ठिकाणी बॉम्बस्फोट घडवायचा आणि त्याचा गाजावाजा जगभर होतो.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी ज्येष्ठ पत्रकार Shriram Pawar सर यांच्यासोबत आहे. Shriram Pawar हे सकाळचे मुख्य संपादक तर होतेच, परंतु ते आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक आहेत. त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. मी त्यांच्यासोबत यापूर्वी 2-3 व्हिडिओ केलेले आहेत आणि त्यातील एक अमेरिकेच्या अनुषंगाने केलेला आहे विषय. आता Pakistan या विषयावर सरांशी मी चर्चा करणार आहे. तर सर मला सांगा, Pakistan हा आपल्या भारताचा म्हटलं तर धाकटा भाऊ आहे, म्हणजे भावाभावाचं नातं असायला पाहिजे, परंतु ते फाळणीपासून शत्रूच, सर्वात मोठा भारताचा शत्रू कोण तर Pakistan असं आपले भारतीय जनता समजत असते.
मानते.
आतापर्यंत Pakistan ला अमेरिकेने नेहमी सपोर्ट केलेला, परंतु बिन लादेन नंतर मात्र ते सगळं बदललेलं आहे, सपोर्ट नाही आहे त्यांना.
बरोबर.
afghanistan आता ताजे ताजे afghanistan च्या Taliban यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि आता हे म्हणजे जे आपल्या भारतातल्या वृत्तवाहिन्या आहेत ना, ते असं अतिरंजित रंगवत होते की आता Pakistan संपलाच. <laughs> तर ते मुळात त्याचा काय परिणाम होईल जे Taliban यांनी त्यांच्यावर हल्ला केला. आणि बऱ्याचदा व्हिडिओ बघत असतो तर ते afghanistan आतील जी जनता आहे ते भारतावर जाम खुश आहेत किंवा भारताला ते आपले भाऊ म्हणतात. एखादा माणूस जर तिकडे गेलेला आहे तर ते भारताला भाऊ म्हणतात, पण पाकिस्तानी कोणी गेला तर त्याला शिव्या घालतात. तर हे जे सगळं म्हणजे आता जे afghanistan ने जे हल्ला केला Pakistan वर, तर त्या अनुषंगाने या सगळ्या ह्याच्यात कसं बघताय तुम्ही?
हा एक म्हणजे कॉम्प्लेक्स असा विषय आहे, खूप गुंतागुंतीचा विषय आहे भारत, Pakistan आणि afghanistan. आणि तो आता म्हणजे अशा वेळेला आपण बोलतो आहोत की या तीन देशातली समीकरणं उलटीपालटी होतील की काय अशा टप्प्यावर आहेत. म्हणजे ती दीर्घकाळ विशिष्ट पद्धतीनं होती, म्हणजे Taliban आणि Pakistan हे एका बाजूला आणि भारत त्याच्या उलट्या बाजूला.
अशा प्रकारचं चित्र आत्तापर्यंत स्थिर होतं.
होतं.
कारण Taliban हे उभं करण्यामध्येच Pakistan चा हात आहे. Pakistan च्या ISI संघटनेनंच Taliban उभं केलं असं जगभर मानलं जातं आणि त्या तथ्य आहे.
तथ्य आहे.
कारण त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना आश्रय देणं, त्यांना हत्यार मिळवून देणं, त्यांना जगापासून लपवून ठेवणं, या सगळ्यामध्ये Pakistan चा वाटा होता. त्यामुळं Taliban ला Pakistan नंच उभं केलं आहे. आणि Pakistan आणि भारताचा स्पर्धा किंवा काश्मीरवरून असला वाद हे बघता आणि भारतानं नेहमीच Taliban च्या विरोधात भूमिका का घेतली, तर Taliban चं राज्य हे टोकाचं धर्मांध राज्य आहे. तिथं महिलांना अधिकार नाही, तिथं अल्पसंख्याकांना अधिकार नाहीत किंवा एकूणच ते काही आधुनिक राज्य कुठल्याच अर्थानं म्हणता येण्यासारखं पूर्वीचं Taliban चं पण नव्हतं आणि आताचं पण नाही.
नाही.
त्यामुळे भारतानं एक आदर्शवाद, तात्विक भूमिका म्हणून नेहमीच Taliban ला विरोध केला आहे. जगातल्या कुठल्याच देशानं Taliban च्या राजवटीला अधिकृत मान्यता दिलेली नाही. त्यामुळे भारतानं पण दिलेली नाही. ही याची पार्श्वभूमी आहे. आणि असं असताना आत्ता मात्र अलीकडच्या काळामध्ये Pakistan नं afghanistan मध्ये हल्ले केले, त्याला उत्तर म्हणून Taliban नं Pakistan च्या हद्दीमध्ये हल्ले केले आणि अनेक काय सैनिक मारले वगैरे वगैरे झालं. आणि याच वेळेला भारताचे परराष्ट्र सचिव आणि afghanistan चे परराष्ट्रमंत्री, त्याला आपण ॲक्टिंग परराष्ट्रमंत्री भारत म्हणतो, एक आंतरराष्ट्रीय राजनयाची चौकट म्हणून, तर ते ॲक्टिंग परराष्ट्रमंत्री आणि परराष्ट्रमंत्री नव्हे, त्यांचे परराष्ट्रमंत्री आणि आपले परराष्ट्र सचिव यांची दोह्यामध्ये बैठक झाली.
कुठं?
दोहा. तर अशा प्रकारे इतक्या वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्याची आणि Taliban च्या मंत्र्याची बैठक होण्याची पहिलीच वेळ. आणि त्यावेळेला दोन्ही बाजूनं एकमेकाच्या एका अर्थानं कौतुक करण्याची भूमिका घेतली गेली. Taliban नं तर भारत हा आमचा काय भागीदार होऊ शकतो, एक मोठी शक्ती आहे वगैरे वगैरे अशा प्रकारची स्तुतीसुमनं म्हणता येतील अशा प्रकारची ती सगळी भाषा आहे. आणि दोघांनी एकमेकामध्ये कोऑपरेशन करावं. आता हे कोऑपरेशन होईल नाही पुढचा भाग आहे, पण जे दोन देश एकमेकाशी बोलतच नव्हते, काही जे काय असेल ते बॅक चॅनलच होतं, समोर तर काहीच होत नव्हतं, ते दोन देश एकत्र येत आहेत आणि जे दोन देश एकमेकाशी घट्ट जोडले आहेत ते मात्र एकमेकावर हल्ले करत आहेत. असं संपूर्ण बदलणारं चित्र तयार झालं. हे म्हणजे दक्षिण आशियामधलं नवं वळण आहे. दक्षिण आशियाच्या एकूण भूराजकीय रचनेत, दक्षिण आशियातल्या राजकारणात आणि कदाचित हे जर असंच पुढे चालू राहिलं तर दक्षिण आशियातल्या अर्थकारणात, दक्षिण आशिया आणि मध्य आशियातल्या अर्थकारणामध्ये याचा परिणाम होऊ शकतो. इतकी ताकद या घडामोडींमध्ये आहे. प्रश्न आता ते पुढं कसं जाईल असा आहे. आता याचा एक भाग समजून असा घ्यायला पाहिजे. मी मगाशी म्हणालो की Taliban ला Pakistan नं निर्माण केलं म्हणजे काय, तर जेव्हा रशियानं afghanistan मध्ये आक्रमण केलं आणि रशियाच्या पाठिंब्यावर तिथं सरकार तयार झालं, कम्युनिस्ट राजवट तयार झाली, तेव्हा अमेरिकेनं रशियाला शह देण्यासाठी तिथं मुजाहिदीन म्हणजे धर्मयोद्धे या नावानं एक संघटन उभं केलं आणि ते संघटनाचे सगळी सूत्र ही Pakistan मधून हलवली जात होती. म्हणून अमेरिका Pakistan ला पाठिंबा देत होता, कारण Pakistan चा भूगोलच असा आहे की तुम्हाला त्या सगळ्या भागात कारवाई करण्यासाठी रशियाच्या विरोधात चीनवर लक्ष ठेवणं, afghanistan मध्ये कारवाई करणं, सीमा Pakistan लागून आहे. या स्थान महात्म्यामुळं Pakistan च्या सगळ्या पापांकडे अमेरिकेनं दुर्लक्ष केलं आणि त्याचा फायदा घेऊन Pakistan नं काय केलं, एका बाजूला Taliban उभा केला, दुसऱ्या बाजूला त्याच्याच आधारावर भारतामध्ये
काश्मीरमध्ये ते घुसवले
दहशतवादी कारवाई करणारे लष्कर तोयबा, लष्कर झांगी वगैरे वगैरे जे काही असल्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटना Pakistan नं उभ्या केल्या.
आणि ते हत्यारे जे यायचे
अमेरिकेची हत्यारे इकडे वळवायचा प्रयत्न
afghanistan आत साठी दिलेली अमेरिकेने, ते आपल्या काश्मीरसाठी वापरले,
ते काश्मीरच्या घुसखोरांना द्यायचे. तर अशा प्रकारे काश्मीरमधल्या दहशतवादाचं भूत हे Pakistan नंच उभं केलं, पण तिकडं ते मदत करतात afghanistan मध्ये, म्हणून पाश्चात्य जगानं अमेरिकेनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि मग आणि Pakistan मध्ये, खुद्द Pakistan मध्ये काय होत होतं तर तिथले जे धर्मांध आहेत ते सतत टोकाच्या धर्मांधतेकडे जाण्याच्या मागण्या करत होते आणि तिथले जे सत्तेवर असलेले कोणी, मग लष्कर असेल किंवा मुलकी सत्तेवर असतील, त्यांना असं वाटत होतं की यांच्या मागण्या आपण जर मान्य केल्या तर लोकांमध्ये आपला प्रभाव येईल. त्यामुळे टोकाच्या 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 मागण्यांकडे Pakistan जात गेला. त्यातून Pakistan मध्ये ज्याला टोकाचा इस्लामवाद म्हणता येईल तो खूप फोफावला.
बरोबर.
आणि जसं Taliban तिकडे निर्माण झालं तसं त्याचं एक भावंड तहरीक Taliban Pakistan नावाचं Pakistan मध्ये निर्माण झालं. आता Pakistan ला जोपर्यंत afghanistan मध्ये मुजाहिदीन Taliban उभं राहत होतं तोपर्यंत बरं वाटत होतं, भारतामध्ये लष्कर तोयबा कारवाई करत होतं तोपर्यंत बरं वाटत होतं, पण आपल्याच देशात Taliban तयार झाला, त्यांचा पाकिस्तानी Taliban, तेव्हा मात्र त्यांच्या लक्षात आलं की आपल्या अंगावर उठला लागले. या Taliban नं एक दिवशी Pakistan मधल्या लष्करी शाळेत घुसून 8-10 वर्षाच्या मुलांना सरळ गोळ्या घालून मारलं, 50-50 मुलं मेली. तेव्हा Pakistan ला झटका बसला की हे जे प्रकरण आहे जे आपण भारतात घडवतोय त्याच्यापेक्षा जास्त वाईट रिफ्लेक्शन आपल्याकडे व्हायला लागले. आणि मग Pakistan नं आपल्याच देशामध्ये बॉम्बफेक करून या तहरीक Taliban Pakistan ला मोडायचा प्रयत्न केला, पण ते संघटन मोडलं नाही. याचं कारण काय, तर जो बॉर्डर्स आहे afghanistan आणि Pakistan चा त्याच्यामध्ये लपण्याच्या खूप जागा आहेत आणि तालिबानी यांना असे पण देत आहेत तहरीक Taliban Pakistan ला. आता Pakistan ची अशी अपेक्षा होती की अमेरिकेनं सैन्य मागे घेतल्यानंतर आणि Taliban पुन्हा तिथं सत्तेत आल्यानंतर Taliban नं आपल्याला मदत करावी आणि तहरीक Taliban Pakistan चं संघटन मोडावं, त्यांना मदत करू नये. पण तालिबानी हे टोकाचेच आहेत आणि ते धर्मांध पण आहेत, त्यामुळे त्यांनी Pakistan मधल्या Taliban ला मदत करायचं काही बंद केलं नाही. या वादातून त्यांनी सीमेवरच्या भागामध्ये afghanistan आत हल्ले केले आणि त्याला उत्तर म्हणून afghanistan नं Pakistan मध्ये हल्ले केले आणि तो वाद चिघळत निघाला. अजूनही तो वाद काही संपलेला नाही. Taliban म्हणजे पाकिस्तानी Taliban, जे तहरीक Taliban Pakistan ज्याला म्हणतात, ते अधूनमधून हल्ले करत असतात, लोकांना पळवून नेत असतात. मध्ये अणुप्रकल्पावरच्या काही कर्मचाऱ्यांना त्यांनी पळवून नेलं, होस्टेज ठेवलं. तर हे सगळं तिथं चालू आहे. म्हणजे जे Pakistan नं पेरलं ते आता तिथं उगवलेलं आहे. त्याच विषारी फळं त्यांना आता भोगायला लागतात. आणि त्यावेळेला नेमकं Taliban आणि भारत यांच्यामध्ये अनौपचारिक पातळीवर आणि ते काही काही प्रमाणात औपचारिक पातळीवर काही देवाणघेवाण व्हायला लागली आहे. म्हणून आपण Taliban ला मान्यता दिलेली नाही, ती देण्याची शक्यता पण नाही. विशेषतः Taliban ची महिलाविषयक धोरणं, त्यांची टोकाची धर्मांधता याला आपला आक्षेप आहेच, तो कायम राहणार आहे. असं असताना सुद्धा रशिया असेल, चीन असेल, अमेरिका असेल, हे सगळे लोक Taliban ची अनौपचारिक पातळीवर संबंध ठेवत आहेत, कारण तो एक मोठा देश आहे. आणि तो जर टोटल बिघडला तर त्यातून जे काही दहशतवादी तयार होतात तो सगळ्या जगात धुमाकूळ घालतात.
धुमाकूळ.
त्यापेक्षा Taliban तुमचं तुम्ही सांभाळा, तुम्ही एवढी काळजी घ्या की तुमच्या देशातून तयार होणारे दहशतवादी हे दुसऱ्या देशामध्ये कारवाई करणार नाहीत एवढं का. आणि अशी ग्वाही परवा Taliban च्या ॲक्टिंग परराष्ट्र मंत्र्यांना आपल्या परराष्ट्र सचिवांना दिली की Taliban afghanistan ची भूमिकाही भारताविरोधातल्या दहशतवादी कारवायाला वापरू दिली जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. आता हे जर त्यांनी प्रत्यक्षात आणलं आणि हे जर आश्वासन पाळलं तर ते भारतासाठी खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळं खूप तात्विक भूमिका घेण्यापेक्षा व्यवहार म्हणून अशा प्रकारे जर आपल्याला काही देवाणघेवाण करता आली तर ती चांगली गोष्ट आहे. दुसरा त्यातला महत्त्वाचा भाग काय आहे तर म्हणजे आणखी आंतरराष्ट्रीय राजकारण आणि व्यापार या संदर्भातनं पण बघायला पाहिजे आपण. CEPC नावाचा जो भाग आहे, रोड अँड बेल्ट इनिशिएटिव्हमधला, चीननं गुंतवणूक केलेला तो जो मोठा मार्ग आहे तो Pakistan मधून जातो आणि आपल्या पाकव्याप्त काय म्हणजे पाकव्याप्त काश्मीर जो आहे, जो भारताचा भाग आहे कायदेशीररित्या, पण तो Pakistan च्या ताब्यात असल्यानं तो Pakistan नं चीनला दिला आहे, त्या भागातून तो जातो म्हणून आपला त्या सगळ्या रोड अँड बेल्ट इनिशिएटिव्हला विरोध आहे.
विरोध आहे.
तर हा जो भाग आहे तो रस्ता पुढं afghanistan आत आणि मध्य आशियात पण जाणार आहे. त्याच्यासाठी afghanistan चीनला आणि Pakistan ला महत्त्वाचा आहे. आपल्याला पण मध्य आशिया जो आहे सगळ्या किर्गिस्तान, ताजिकिस्तान वगैरे हे जे सगळे देश आहेत मध्य आशियातले, तिकडे आपल्याला पण व्यापार वाढवायचा आणि आपल्याला जमीन मार्गे कुठला मार्ग उपलब्ध नाही आहे. तो मार्ग कुठला उपलब्ध होऊ शकतो? एक तर आपलं Pakistan बरोबर मैत्री झाली तर Pakistan आतून होऊ शकतो, ती शक्यता लगेच कमी दिसते. मग दुसरा मार्ग काय आहे तर इराण मार्गे जायचं, त्याच्यामध्ये पुन्हा afghanistan येतो. जे जे आपण इराणमधलं बंदर हे करायला निघालो आहोत, विकसित करायला निघालो आहोत, ते बंदर जर विकसित झालं आणि आपण तिथंपर्यंत माल वाहतूक नेली आणि तिथून रस्ते मार्गे ते afghanistan चं आणि आपलं जर जमलं, म्हणजे भविष्यात होईल का नाही माहीत नाही, हे होण्याची शक्यता इतकी सोपी नाही आहे. पण मी ज्याला म्हणतो की मोठ्या प्रमाणावर
सोपी नाही म्हणजे आपल्याला ही काळजी घ्यावी लागेल, कारण ते अमेरिकेवर उलटलेले आहेत, Pakistan वर उलटले आहेत.
ते आहे.
आपण आता सध्या भारत आणि त्यांची मैत्री अशी म्हणजे किमान जनतेमध्ये तरी दिसते, म्हणजे ते सांगतात तिथली जनता की भारत आमचा मित्र आहे. उद्या ही मैत्री वाढली तर भारतावरही उलटायला बसले ते.
नाही, त्यांचं afghanistan मधल्या हे जे तालिबानी किंवा हे जे मुळात तिथले जे लोक आहेत, तिथले वेगवेगळ्या वंशाचे किंवा जमातींचे, त्या सगळ्यांचा एक हे कायम दीर्घकाळात राहिला की आमच्या देशामध्ये आम्ही दुसऱ्या कोणाला पाय ठेवू देणार नाही. ते दुसरीकडे जाऊन फार काय कारवाई करतात असं कधी झालेलं नाही. त्यांनी आश्रय दिला, त्यांनी लादेनला आश्रय दिला, त्यांनी त्या इसिसच्या दहशतवाद्यांना आश्रय दिला, त्यांनी भारतात कारवाई करणाऱ्या, काश्मीरमध्ये कारवाई करणाऱ्या दहशतवाद्यांना आश्रय दिला, पण तालिबान्यांनी जाऊन दुसरीकडे कुठं आक्रमण केलंय, हल्ले केलेत असं कधी झालेलं नाही.
Pakistan आत
आत्ता करतायत ते, जेव्हा Pakistan ने त्यांचे हल्ले केले तेव्हा ते करतायत. आणि Pakistan आणि त्यांच्यामध्ये जी ड्युरंड लाईन आहे त्याच्यावर वाद आहे, म्हणजे ती जी सीमारेषा आहे त्याच्यावर वाद आहे, ती तालिबानी लोकांना काही मान्य नाही, त्याच्यावर वाद आहे, त्यामुळे पण ते हल्ले होत आहेत. त्यामुळं ते त्या प्रकारच्या हल्ले करतील नाही माहीत नाही, पण ते एकूणच ते सगळे जी सत्ता आहे ती धर्मांध सत्ता आहे, म्हणून त्यांचं ना आपलं किती जमेल याच्याविषयी शंका आहे. पण हे जर घडलं तर मगाशी म्हणाल तसं सगळ्या व्यापाराचा नव्यानं विचार करावा लागेल, अशा प्रकारची परिस्थिती तयार होऊ शकते. कारण भारतीय व्यापार अशा पद्धतीनं इराणमधल्या बंदरात आणि तिथून afghanistan मार्गे मध्य आशियामध्ये जाण्याची एक शक्यता तयार होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून या सगळ्या बदलत्या गोष्टींना महत्त्व आहे. Pakistan, भारत आणि afghanistan या तीन देशामध्ये जे काही बदल दिसत आहेत मधल्या 3-4 महिन्याच्या काळात, त्याला महत्त्व यासाठी आहे.
सर, एक आता अलीकडे अशी चर्चा व्हायला लागली की भारतात आता दहशतवादी हल्ले म्हणजे Pakistan कमी करायला लागले, कारण नरेंद्र मोदींमुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे असं म्हटलं जातं. परंतु माझं निरीक्षण असं आहे किंवा मला असं वाटतंय की त्यावेळी अमेरिका Pakistan ला भरपूर पैसा देत होते, शस्त्र देत होते आणि afghanistan च्या मार्गाने किंवा त्यांचेही दहशतवादी काश्मीरमध्ये घुसवून ते अतिरेकी कारवाया करणं त्यांना भारतात सोपं होतं. आता हे त्यांचा सगळा हा जो पुरवठा आहे तो बंद झालेला आहे आणि म्हणून कारवाया कमी झाल्यात असं मला वाटतं. आणि मला आता ह्याला जोडून असा प्रश्न आहे की आता Pakistan च्या सीमांवर afghanistan कडून अतिरेकी हल्ले होऊ लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे आपल्या काश्मीरला फायदा होऊ शकतो का की इकडच्या दहशतवादी कारवाया कमी होतील, आणखी कमी होतील आणि भारतात तर इतरत्र म्हणजे आता मुंबईसारख्या ठिकाणी, महाराष्ट्रात वगैरे कुठे अतिरेकी हल्ले होताना दिसत नाही, जे पूर्वीच्या काळात खूप व्हायचे. 9/11, 9/11चा जो हल्ला झाला अमेरिकेवरचा, त्याच्या अगोदर खूप व्हायचे भारतात, ते आता मुंबई महाराष्ट्रात तर कमी झाले, फक्त तिकडं सीमावर्ती भागात होतात. तर ते अतिरेकी कारवाया या सगळ्या afghanistan आणि त्या ह्याच्यामुळे बदलतील असं वाटतंय का?
नाही, afghanistan चा रोल आत्ता ते आपल्या इकडे होणाऱ्या अतिरेकी कारवायांमध्ये फार काय नाही आहे.
नाही, तिकडं म्हणजे Pakistan ला त्या सीमावर्ती भागावर लक्ष केंद्रित करावं लागल्यामुळे इकडं जरा दुर्लक्ष होईल
मला तसं वाटत नाही. याचं कारण असं की Pakistan ची ISI नावाची जी संघटना आहे, तर त्या संघटनेचं किंवा Pakistan च्या लष्कराचं आणि Pakistan च्या मुलकी व्यवस्थेसुद्धा त्यांनी दहशतवाद हे परराष्ट्र व्यवहारातलं एक हत्यार बनवलेलं आहे.
आणि त्यांच्या दृष्टीने हे सोयीचं आहे की भारताला जर त्रास देत राहायचं असेल आणि काश्मीर प्रश्न जर जिवंत ठेवायचा असेल ते असं मधून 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 काहीतरी करत राहिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाला ते खरं आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा काश्मीर सोडून बाहेर दहशतवाद्यांचे हल्ले झाले असं फारसं काही झालेलं नाही मधल्या दशकभर किंवा त्यापेक्षा थोड्या जास्त काळामध्ये. हे खरं आहे आणि हे आपल्याला दिसतंय. एकूण दहशतवादी हल्ल्यांची संख्या म्हणून पण कमी झाली आहे, पण दहशतवादी हल्ले संपले नाहीत आणि Pakistan आतून येणारे दहशतवादी पण संपलेले नाही आहेत. ते प्रमाण अजून पण आहे. हे का घडतंय याला दोन कारण आहेत. एक तर Pakistan आपल्या अंतर्गत व्यवस्थेत खूप म्हणजे विचित्र पद्धतीने अडकलं आहे. आर्थिकदृष्ट्या कोलमडायच्या अवस्थेपर्यंत Pakistan गेला आहे. त्यांच्या त्यांच्या राजकीय काय म्हणता येईल की संघर्ष इतका टोकाचा आहे, इम्रान खान आणि बाकी सगळे, त्यातली लष्कराची भूमिका, लष्कराची कमी होणारी विश्वासार्हता, अशा अनेक प्रश्नांनी Pakistan ग्रासलेला आहे. त्यात ह्या afghanistan ची भय आहे, त्याचा परिणाम एका बाजूला आहे. तसाच दहशतवाद्यांनी मिळून म्हणून एक त्यांची स्ट्रॅटेजी बदलल्याची दिसते. दहशतवाद्यांचा आधीचा सगळा प्रयत्न काय असायचा की अशा मोठ्या घटना घडवायच्या, म्हणजे प्लेन हायजॅक करायचं एखाद्या मॉलमध्ये किंवा अशा ठिकाणी किंवा जिथं लोक जास्त जमतात अशा ठिकाणी बॉम्बस्फोट घडवायचा आणि त्याचा गाजावाजा जगभर होतो. मागच्या काही काळामध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यांचे सगळे प्रकार जे दिसत आहेत ते नागरी वस्तीकडे किंवा नागरिकांच्याकडे न जाता, होत नाहीत असं नाही पण प्रमाण कमी आहे, ते हल्ले करतात ते सिक्युरिटी एस्टॅब्लिशमेंटवर करतात. म्हणजे सगळे हल्ले हे जिथं सुरक्षा व्यवस्था आहे, हे सुरक्षा व्यवस्थेचा ताफा निघाला आहे त्याच्यावर हल्ला केला, किंवा चौकी आहे एखादी, पोलिसांची असेल, सैनिकांची असेल, BSFची असेल, तर अशा चौकीवर हल्ला केला. अशा प्रकारे सुरक्षा व्यवस्थांवर हल्ले करण्याचं प्रमाण वाढलं आहे.
अच्छा.
हां, म्हणजे त्यांची स्ट्रॅटेजी बदलली आहे. तर ती स्ट्रॅटेजी बदलल्यामुळे आपल्याला या शहरांमध्ये हल्ले दिसत नाही आहेत, पण इकडे हल्ले दिसत आहेत ते संपलेले नाही आहेत. त्याचं प्रमाण कमी आहे पण संपलेलं नाही आहे. काश्मीरमधल्या आपल्या सगळ्या बदलानंतर सुद्धा दहशतवादी हल्ल्यांचं आणि दहशतवादाचं आव्हान कायम आहे. ते दहशतवादी आता जास्त प्रमाणात Pakistan आतून येणार आहेत. लोकल दहशतवाद किंवा त्याला मदत करणाऱ्यांची संख्या मात्र नक्की कमी झाली आहे. हे आपल्याला आकडेवारीनं पण दिसतंय आणि काश्मीरमध्ये फिरताना पण दिसतंय की लोकांना दहशतवादाला किंवा Pakistan ला मदत करायची इच्छा नाही आहे तिथं. त्यांच्या त्यांच्या मागण्या आहेत, त्यांचं दुखणं आहे, त्यांच्या भारताविषयीची नाराजी आहे, म्हणजे केंद्र सरकारविषयीची नाराजी आहे, हे सगळं आहे. पण त्यासाठी ते काही Pakistan ला मदत करण्याच्या भूमिकेमध्ये दिसत नाही आहेत. त्याचा पण परिणाम दहशतवादी कारवायांवर निश्चितपणे झाला असण्याची शक्यता आहे. पण Pakistan चं हत्यार म्हणून ते दहशतवाद वापरत असल्यामुळं तो 100% लगेच संपेल ही शक्यता फार कमी आहे.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की Pakistan आतली जनता असेल ते नेहमी आपल्या रॉवर टीका करत असते की बाबा हे हल्ले रॉच घडवून आणते. म्हणजे आता इव्हन afghanistan चं जे afghanistan ने Pakistan मध्ये हल्ला केला तर ते रॉनेच केलेलं आहे वगैरे, त्यांचाच हात आहे असं ते बोलत असतात. आपण म्हणत असतो की आपल्या भारतात काय झालं तर ते ISIने केलंय. तर हे ज्या गुप्तचर संघटना आहेत, गुप्तचर संस्था आहेत, तर त्याविषयी एकमेकांच्या देशांमध्ये, जनतेमध्ये फार कुतूहल आहे. तर ह्या दोन्ही गुप्तचर संस्थांकडे तुम्ही त्यांचं वैशिष्ट्य काय सांगाल?
नाही, या म्हणजे गुप्तचर संघटना म्हणजे विशेषतः परदेशात इनपुट मिळवण्यासाठी, इंटेलिजन्स मिळवण्यासाठी सुरू झालेल्या गुप्तचर संघटना या नेहमीच कुतूहलाचा विषय असतात, कारण त्या जे काही करतात ते जगासमोर कधीच येत नाही किंवा आणलं जात नाही. हे शेवटी तर्क करून ठरवलं जातं किंवा भारताच्या संदर्भात म्हणाल तर मुंबईवरचा हल्ला झाला तेव्हा तो कसाब सापडला म्हणून आपल्याला इस्टॅब्लिश करता आलं की ISIचे लोक किंवा अधिकारी त्यांना हँडल करत होते, हे आपल्याला सिद्ध करता आलं. पण असं शक्यतो सिद्ध करता येत नाही. त्यामुळे या ज्या कारवाई असतात त्या गोपनीय खूप असतात आणि त्या कारवाई करताना एखादा माणूस एक्सपोज झाला तर त्याला डिसोन केलं जातं नॉर्मली अशा संघटनांमध्ये आणि तो काही आमच्याकडून ऑफिशियली गेलाच नाही असं म्हणून त्याला सोडून दिलं जातं. सगळ्याच गुप्तचर संघटनांच्या बाबतीत असं होतं. त्यामुळे त्यांच्या भोवती एक गूढतेचं वलय असतं. मग ते मोसाद असेल, M5 असेल, अमेरिकेची CIA असेल किंवा KGB ह्याची असेल, सोव्हिएत संघाची रशियाची, आपली रॉ असेल किंवा ISI असेल. ISI आणि रॉ हे स्वाभाविकपणे दोन देश ज्या प्रकारे एकमेकाकडे बघतायत त्याचा स्वाभाविक परिणाम म्हणजे या संघटना एकमेकावर लक्ष ठेवून आहेत. म्हणजे आपल्याकडचे रॉचे दुल्लत आणि त्यांचे तिकडचे ISIचे काउंटरपार्ट, त्यांचं नाव काय मी विसरलो, त्या दोघांनी मिळून पुस्तक लिहिले the spy chronicles.
हो हो
तर त्याच्यामध्ये हा इंटरप्ले लक्षात येतो, दोन्ही बाजूनं कसं एकमेकावर लक्ष ठेवलं जातं, कशा प्रकारे रचना केल्या जातात. त्यांनी सगळं खोलून सांगितलं नसेल पण अंदाज येतो की कशा प्रकारे हे एकमेकावर लक्ष ठेवतात. ISI भारतात कारवाई करतं याचे अनेक पुरावे मिळाले आहेत. तसंच रॉ तिकडे करत असेल का, तर स्वाभाविक आहे ती संघटनाच त्यासाठी आहे की या प्रकारचं इंटेलिजन्स मिळवणं यासाठीच ती संघटना आहे. त्यामुळं त्यांनी काही काम केलं तर ते केलं, यात काही पण कुठलंही सरकार आमच्या गुप्तचर संघटनेनं अमुक केलंय मान्य करत नाही. एक इस्रायलचा अपवाद सोडला तर इस्रायल मात्र स्पष्टपणे आपल्या देशाचे जे विरोधक आहेत त्यांना त्यांच्या देशात जाऊन संपवण्याचं समर्थन करतं. त्यांना म्हणजे अनेकांना ते टार्गेट करून मारतात. अलीकडे इराणमधल्या सिनियर लष्करी अधिकाऱ्यांना त्यांनी टार्गेट करून मारलं. ह्या सगळ्या गोष्टी इस्रायलच्या बाबतीत आहेत. त्या संघटनेची त्या प्रकारची चर्चा आणि दहशत पण जगभर आहे. पण ISI आणि रॉ काही अशा प्रकारे ओपनली काही करतायत असं नाही. आपल्या रॉवर कॅनडानं पण आरोप केले होते, त्या अमेरिकेच्या संदर्भात पण रॉवर आरोप झाले, पण ते आरोप सिद्ध होणं शक्य नसतं, कारण ओव्हर्टली कुणीच असं काही करत पण नाही. आणि Pakistan ज्या पद्धतीनं परराष्ट्र व्यवहारात दहशतवादाचा वापर करतं तसा काही भारत करत नाही किंवा भारताचा ते काही उद्देश नाही, आपण करत पण नाही. त्यामुळं ISI ही जास्त त्या अर्थानं खतरनाक गुप्तचर संघटना आहे असं म्हणता येईल. पण परसेप्शन दोन्ही देशांमध्ये असं आहे की तिथं काहीही झालं तर दुसऱ्या देशाच्या गुप्तचर संघटनेचं नाव घेतलं जातं. आत्ताचा Taliban आणि Pakistan चा जो संघर्ष आहे तो Pakistan च्या चुकांमुळे झालेला आहे. म्हणजे भारताच्या रॉनं जाऊन तिथं काही करावं अशी गरजच नाही, इतका तो याचा संघर्ष आहे. आणि त्यात मग काय संधी आली जर केलं तर ती संधी Pakistan ने दिली आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे त्याच्यासाठीची जबाबदारी ही निश्चितपणे Pakistan चीच आहे. आणि Pakistan असं घडल्यानंतर नेहमीच शेजाऱ्यांवर आरोप करत आले, त्या अंगानंच त्याच्याकडं बघावं लागेल. हे Pakistan च्या धोरणांचं फेल्यू आहे, त्याला आलेली फळं आहेत.
धन्यवाद सर, तुम्ही फार Pakistan च्या अनुषंगाने जे काही आता अनेक घडामोडी होत आहेत त्या अनुषंगाने तुम्ही महत्त्वाची माहिती दिली. तुम्ही दिलेल्या या माहितीचा उपयोग जे आंतरराष्ट्रीय विषयामध्ये अभ्यास करतायत जे विद्यार्थी आहेत त्यांना निश्चितपणे होईल. धन्यवाद sir.
Thank you, thank you.